गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक गौरव भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या समक्ष सात लाखाचे बक्षीस असलेल्या जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले असून सत्तावीस वर्षीय देवा मुडाम असे या माओवाद्याचे नाव असून हा छत्तीसगड राज्याच्या बिजापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. हा माओवादी तांडा दलम, मलाजखंड दलम कमिटी मेंबर होता. गोंदिया जिल्हा पोलिसांच्या आत्मसमर्पण संबंधी केलेल्या आवाहनाला प्रभावित होऊन आणि माओवादी संघटनेत होणारा त्रास व अत्याचाराला कंटाळून सात लाखाचे बक्षीस असलेला जहाल माओवादी देवा मुडाम हा बिजापूर छत्तीसगड जिल्ह्याचा असून प्लाटून पार्टी कमिटी मेंबर असून त्याने जिल्हाधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक गौरव भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या समक्ष आत्मसमर्पण केले. तर आत्मसमर्पित माओवादी देवा हा अतिनक्षल प्रभावित भागात असल्याने त्याच्या गावात पूर्वीपासूनच सशस्त्र गणवेशधारी माओवाद्यांचे येणे जाणे होते. माओवाद्यांचा भूलथापा व प्रलोभनाला बळी पडून त्याच्या निदर्शनाप्रमाणे लहानपणापासूनच तो नक्षल चळवळीत सहभागी होऊन बाल संघटनेमध्ये काम करत होता. तर त्यानंतर दोन हजार चौदामध्ये तो पामेड दलम दक्षिण बस्तर जिल्हा बिजापूरमध्ये भरती झाला व शस्त्र हातात घेतले. पामेड दलममध्ये सहा महिने काम केल्यानंतर सन दोन हजार चौदाच्या अखेरीस त्याने आबुझामागड एरियामध्ये अडीच महिन्याचे प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यास सन दोन हजार पंधरामध्ये माओवाद्यांचे बस्तर एरियामधून एम एस सी महाराष्ट्र मध्य प्रदेश छत्तीसगड झोनकडे पाठविण्यात आले. एम एम सीमध्ये येऊन सुरुवातीला त्याने दलम सदस्य म्हणून सन दोन हजार पंधरा ते सोळापर्यंत तांडा दलम व दोन हजार सोळा ते सतरापर्यंत मलाजखंड दलममध्ये काम केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.